नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली आहे चारशे दोन क्विंटल. जास्तीचा दर आहे दहा हजार चोवीस रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीचा दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती परतूर जिल्हा जालना या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार नऊशे रुपये क्विंटल. जात आहे पांढरा तूर. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे पांढरा तूर. सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये क्विंटल.